चोपडा येथून एक ते सात डिसेंबर दरम्यान शिरपूर येथे पंडितजी प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेसाठी चोपडा आगारातून जादा बसेस सुरू करण्यात आल्या आहेत. या कथेला भाविकांना जाण्यासाठी राज्य परिवहन महामंडळाच्या चोपडा आगारातून जादा बसेस सोडण्यात येणार आहेत, अशी माहिती आगार प्रमुख महेंद्र पाटील यांनी दिली. गेल्या वर्षी सर्व चालक, वाहक, यांत्रिक सहकाऱ्यांनी वडनगरी फाटा जळगाव येथे झालेल्या शिवमहापुराण कथेसाठी चोपडा आगारातून जादा बसेस उपलब्ध करून दिल्या होत्या व भाविकांची कुठल्याही प्रकारे गैरसोय होणार नाही याची दक्षता देखील चोपडा आगाराने घेतली होती. यावेळेस देखील शिरपूर येथे एक ते सात डिसेंबर पर्यंत कथेसाठी जाणाऱ्या भाविकांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही असे आगार व्यवस्थापक महेंद्र पाटील यांनी सांगितले व उद्यापासून सुरू होणाऱ्या शिवमहापुराण कथेसाठी सकाळपासून भाविकांसाठी बसेस उपलब्ध आहेत व कथा ही दुपारी दोन वाजेपासून सुरू होणार आहे.
उद्यापासून शिरपूर येथे पंडित मिश्रा महाराज यांच्या मुखातून श्री महाशिवपुराण कथे या कथायात्रेचे एक डिसेंबर ते सात डिसेंबरपर्यंत आयोजन करण्यात आलेले आहे. सदरच्या महाशिवपुराण कथेसाठी चोपडा तालुक्यातील जी ज्या भाविकांना जायचं असेल त्यांना दिवसभरातून जेवढ्या गाड्या लागतील तेवढ्या गाड्या चोपडा आगारातर्फे उपलब्ध करून दिल्या जातील. आणि माझा आपल्या माध्यमातून सर्व भाविकांना, शिवभक्तांना आवाहन असणार आहे किंवा या संधीचा त्यांनी पुरेपूर लाभ घ्यायचा आहे. मागच्याच वर्षी जळगावजवळ वडनगरी फाटा येथे महाशिवपुराण कथा झालेली होती. त्या कथेसाठी जवळजवळ आपण एक हजार फेऱ्या केल्या होत्या. जवळजवळ चोपन्न हजार किलोमीटर आपण चालवले होते. त्यातून त्यातून आपल्याला जवळजवळ वीस लाख रुपये विना सवलत आणि छत्तीस लाख रुपये सवलतीसह आपल्याला उत्पन्न मिळालं होतं. तसंच उत्पन्न यावेळेस सुद्धा मिळवण्याचा आमचा मानस आहे आणि आम्ही त्या अनुषंगाने पूर्ण तयारी केलेली आहे. जेवढे भाविक चोपडा येथून शिरपूर येथे जातील तेवढ्या भाविकांना आम्ही आणण्याची परत व्यवस्था करणार आहे. कुठल्याही भाविकांची गैरसोय होणार नाही आहे. आम्ही इथं मंडप टाकलेला आहे स्टँडवर आणि तिथं आम्ही स्वतः असणार आहोत. त्यानंतर कोणालाही काही अडचण असली तर आमच्याकडून त्यांनी नंबर घेऊन जावे. तिकडून येताना काही गैरसोय वाटल्यास आमचे तिथं वाहतूक नियंत्रक असणार आहेत, इथं वाहतूक नियंत्रक असणार आहेत. आणि आम्ही यावेळेस कथेचा टायमिंग जो आहे तो दुपारचा आहे. वडनगरी येथे सकाळपासून होता, तरी सुद्धा आम्ही जास्तीत जास्त चांगली सेवा देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत.
बसेसचं वेळ काय असणार साहेब?
बसेस आता उद्या पहिला दिवस आहे. उद्या जागा सांभाळण्यासाठी लोक सकाळीच जातील. उद्या आम्ही सहा वाजेपासूनच नियोजन केलेलं आहे. त्यानुसार दुसऱ्या दिवसापासून जसं भाविक येतील त्याप्रमाणे आम्ही नियोजन करू शक्यतो. दुसऱ्या दिवसापासून दुपारची कथा असल्याकारणाने साधारणतः नऊ ते दहा वाजेपासून भाविक इथून जाण्यास सुरुवात होईल असा आमचा अंदाज आहे. परंतु जसेही भाविक येतील तसं आम्ही त्यांना सेवा उपलब्ध करून देऊ.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
Loknayak news. Loknayak news.